पाणी अ, एक दिवस चढवलं तर दुसऱ्या दिवशी दोन बालड्या पण पाणी येत नाही. आता त्यानंतर अ, माणसाने करायचं काय आणि अ, कसं हे सांभाळायचं? तेव्हा प्रत्येक लोकाला टँकर मागवणं हे काय परवडण्यातलं नाही आहे. तेव्हा त्या त्यासाठी या पाण्याची व्यवस्था करावी एवढंच आम्हाला सांगायचं आहे, बाकी काय नाही.
बरं, ही समस्या आत्ताचीच आहे की नेहमी?
आताचीच नाही, नेहमीचीच आहे ही समस्या, आताचीच नाही, नेहमीचीच आहे. हां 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 पाऊस असो, उन्हाळा असो, बारा महिने कधी आलं तर एखाद्या वेळेला चार आठ दिवस चांगलं येतं, नंतर काही नाही.
बरं.
मग तीच कायमची परिस्थिती ती सत्य चालू आहे.
बरं, तुमच्या.
ये जो पानी का प्रॉब्लम है ये करीब पिछले चार साल से है। चार साल के पहले हमारे यहाँ बिल्डिंग में डेली का पानी तीन घंटे साढ़े तीन घंटे पानी डेली आता था। उसके बाद अब एक दिन छोड़ के पानी ढाई घंटा, कभी दो घंटा दस मिनट, कभी दो घंटा, मतलब कोई फिक्स टाइम नहीं है। जो पहले तीन घंटा डेली पानी आता था चार साल पहले, तब बयालीस हज़ार तिरालीस हज़ार बिल आता था। अभी एक दिन छोड़ करके पानी आता है और महीने भर में तीन से चार बार दो दो दिन पानी नहीं आता, मतलब सब मिला के पूरे महीने में बारह दिन पानी आता है। तो अभी हमारे पास बिल बावन हज़ार चौवन हज़ार रुपये अभी बिल भेजते हैं। तो ये बताइए कि जो पानी है, खाना है, ये डेली का है कि एक दिन छोड़ करके है?
टाटा कॉम्प्लेक्समध्ये आज एवढी वर्ष मी आता येऊन दोनच वर्ष झाले, दोन वर्षापासून आल्यापासून बघतोय मला पाण्याचा खूप त्रास होतोय. आम्ही बॉम्बे साईडला होतो आणि बॉम्बे साईडला कधी पाण्याचा त्रास नव्हता, पण इथं आल्यापासून मीरा भाईंदरमध्ये एवढा पाण्याचा त्रास आहे ना, सकाळी आलं पाणी तर असं वाटतं की पाणी कधी जाईल ते पाणी आलं. आज सकाळी पाचच मिनटं फक्त पाणी आलं, त्या पाच मिनटात आम्ही किती करणार? आम्ही आज कमीत कमी सहा सात परिवार आहे, त्या परिवारामध्ये जर आम्हाला जर बाथरूमला जायचं, जेवायला पण पाण्याचा भरपूर त्रास होतो ॲक्च्युली, जेवण करायला पण पाणी नसतं.
फक्त आम्हाला पंधरा दिवस पाणी मिळतं, पंधरा दिवस पाणी. लोक टँकर मागवतात, बरोबर आहे, लोक टँकर मागवतात. कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, हे काय आम्ही बघायला नाही गेलो. पाणी तर मेन आहे, पाण्याशिवाय काहीच नसतं दुसरं, पाण्याशिवाय दुसरं काही नाही.
सारखे पैसे घालवायचे आम्ही.
पण आता वोटिंग आले, आम्हाला घरोघरी येऊन बोलणार तुम्ही यांना वोट करा त्यांना वोट. मग आम्ही करायचं का वोट?
हो, ते बरोबर आहे.
वोट करायचं का आम्ही? नाही ना.
वोटसाठी आमच्या मागे लागतात.
आम्हाला पाण्याचं सगळी समस्या सोडवून द्या तुम्ही, मग आम्ही सगळेजण तयार आहोत, सगळं वोटिंग करायला तयार आहे. पाणी.
देखो, अभी बोरीवली तक, दहीसर तक कितना पानी आता है, जो वहाँ पे आखा दिन भर लेडीज लोग इतना पानी चला लेती है, बिंदास पानी चलाते हैं। जो हमको यहाँ एक बूंद बूंद हिसाब करके पानी वापरना पड़ता है, तो ऐसा क्यों है मीरा भाईंदर में? ऐसा ये लोग क्यों कर रहे हैं?
भरपूर दिवसापासून आम्ही तीन महिन्यापासून या साहेबांच्या तीन महिने झाले तसं त्यांच्या ऑफिसला जाऊन कंप्लेंट करून तरी पाणी येत नाही. नुसतं तात्पुरतं समजा हो म्हणणार आहेत, आता इलेक्शनसाठी हो म्हणणार आहेत, इलेक्शन झालं तर कोणी कुठं कोडं पडले कोणी कोणाला विचारणारा नाही. आमच्या बाबाधाम बिल्डिंगला पाणी समजा आज आलं तर उद्या नाही आहे, परंतु संपूर्ण लोकांना पाणी मिळतं असं नाही आहे. त्याच्यामध्ये आम्ही समजा हप्त्यातून तीन वेळा दोन वेळा गाडी मागवतो काय. त्याच्यानंतर आम्हाला जर पाणी नसल्यानंतर बिल जो भरायला लागतो तो लागतोच, बिल काय सोडणार आहे.
मी जनिकुंज सोसायटीमधून खजिनदार या पदावर काम करतो. जवळजवळ अठरा वर्ष आम्हाला हा त्रास आहे पाण्याचा. एक माझा एक विचार असा, आता प्रत्येक सोसायटीने आपापली समस्या त्याच समस्या आहेत, पण मी काय बोलतो, ही आमची जी लाईन आहे जी आता नवीन टाकली ती आल्यापासून एवढं पाणी कमी येतं ना की तीन तीन दिवस पाणीच नसतं. आणि जी टाकी भरत नाही प्रत्येकाची कंप्लेंट येते, आम्ही एवढा पैसा भरतो, एवढे टॅक्स देतो, काय फायदा? तर तुम्ही असं न करता आम्हाला आमची लाईन चेंज करा, एक तर गावाल्यांची लाईन चेंज करा आणि आमची सोसायटीची चेंज करा.
नमस्कार, मी विजय निकम, सध्या सरोवरमध्ये राहतो आणि मी जवळजवळ एकोणीसशे नव्वद पासून इथं राहतोय. मागच्या वेळेला जे आंदोलन केलेलं, जे बसेस वगैरे जाळलेल्या, तसंच काहीतरी आता करावं लागेल असं वाटतंय. आणि आम्ही अक्षरशः एक दिवसाआड पाणी येतं आणि कामावरती पण बिना आंघोळी जातो, एवढी वाईट अवस्था आहे. म्हणजे पाणी खाण्यापेक्षा पाण्यावर जास्त खर्च होतोय आमचा.
दादा, काय सांगाल, या ठिकाणी अनेक महिला आणि पुरुष जमलेले आहेत. प्रभागामध्ये पाण्याची समस्या गेली अनेक दिवस आहे, मात्र महानगरपालिकेचं याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिसत नाही, काय सांगाल?
आता तुम्ही पाहिलात लोकांचा किती आक्रोश आहे. मला असं वाटतं ह्या आपल्या नवघर गावामध्ये हे दत्त मंदिर ते आपला इथे विमल एरिया हा जो पोर्शन जो आहे या पोर्शनमध्ये जवळजवळ आता एक वर्षापासून आम्ही फॉलोअप घेतोय. अधिकारी नाणेगावकर साहेब, इथले इंजिनियर आपले सुनील साहेब, या सर्वांशीच पत्रव्यवहार करून त्यांना इथे वास्तविकता आणून ते दाखवलं आपण या ठिकाणी, कळलं का? एवढं दाखवून सुद्धा आपल्या ह्या ज्या दहा सोसायटी आहेत, दहा ते पंधरा सोसायटी ह्या याच्या परिसरमध्ये आहेत, कळलं का? या परिसरमध्ये दहा ते पंधरा सोसायटीमध्ये अक्षरशः म्हणजे त्यांना पिण्यासाठी पाणी नसतं. असं का होतं आहे काय माहिती नाही. आणि इथले अधिकारी झोपलेले आहेत, मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो. मला त्यांना वारंवार त्यांना उठवावं लागतं की बाबा पाणी येत नाही जरा या इकडे करा. त्यांना वारंवार सांगतोय की लोकांचा आक्रोश वाढलेला आहे, आक्रोश वाढले, त्यांना पाणी मिळत नाही आहे, परंतु त्यांना पाणी त्यांना पाणी पाहिजे, तर इकडे काय लक्ष घालत नाही आहे. आज जर तुम्ही लोकांचा आक्रोश बघितला त्या ठिकाणी किती आक्रोश आहे, आता ते एवढेच लोक आहेत, परंतु जेव्हा सेकंड टाईम जर का आमच्या आता ह्या लोकांच्या मागणीनुसार जर काय आमच्यावरती काय समजा लक्ष नाही दिलं तर मला असं वाटतंय पुढच्या वेळेस असेल ते तीव्र आंदोलन असेल. मग आंदोलन झाल्यानंतर आम्हाला बोलायचं नाही की आंदोलन का करताय पाण्यासाठी म्हणून. आम्हा आम्ही जर पाण्याचे लाईनचे पैसे नाही भरले तर पाणी कट करायला की तुमची नोटीस येते, मग पाणी जातंय कुठे? तुमचा रोजचा मेसेज आम्हाला असतो महानगरपालिकेमध्ये, इथे पुढे पूर्ण शहरासाठी मेसेज असतो की दोनशे दहा एम एल टी पाणी आहे, मग दहा दहा दोनशे दहा एम एल टी पाणी जातंय कुठे? नागरिकांना पाणी मिळत नाही आहे.
मग हे कितपत योग्य आहे? मग पाणी जातंय कुठे? तर मला असं वाटतंय की जर का हे महानगरपालिका अधिकारी आहेत त्यांनी जर प्रॉपरपणे म्हणजे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे काम केलं तर नागरिकांना नक्कीच पाणी मिळेल. परंतु या नवघर गावामध्ये साहेब तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून सांगतो की आताच नव्हे, जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षापासून या नवघर गावामध्ये पाण्याचा त्रास आहे. मीरा भाईंदरमध्ये कुठेच नाही आहे, परंतु मीरा भाईंदरमध्ये पाणी चांगले व्यवस्थित येत आहे, पण नवघर गावामध्ये पाण्याचा त्रास आहे.
प्रभागातला हा प्रश्न येथील जे लोकप्रतिनिधी आहेत जे गेले अनेक वर्ष या ठिकाणी निवडून येत आहेत, हा प्रश्न पालिकेत कुठेतरी योग्य पद्धतीने मांडत नाहीत असा तुमचा आरोप आहे.
नक्कीच जर जर मांडला असता तर कदाचित महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते त्यांनी या ठिकाणी प्रामुख्याने लक्ष दिलं असतं आणि हे नागरिक जे आज रस्त्यावरती उतरून जे तुमच्यासमोर आज त्यांची व्याख्या मांडतायत, कडक जे त्यांना त्रास होण्यास मांडतायत ते मांडले नसते. जर पा लोकांना काय, नागरिकांना काय हवं आहे, पाणी, इथले पाण्याचा प्रश्न, काही गटाराचा कसा प्रश्न असेल किंवा लाईटीचा प्रश्न असेल, हेच प्रामुख्याने असतात. तुमच्या प्रतिनिधीकडे काय नागरिक काय पैसा मागायला येत नाही आहे, त्यांच्या ज्या मूलभूत गरजा त्याच असतात, परंतु त्या मूलभूत गरजाकडे तुमचं दुर्लक्ष होत असेल आणि तुम्ही तुमच्या कामात लक्ष तर कशालाही ना हे इथे नागरिक तुम्हाला नंतर निवडून देतील, प्रश्नच नाही, निवडून देणार नाही आहे. तुम्ही जर प्रामुख्याने प्रामाणिकपणे काम केलं असतात तर कदाचित ही वेळ आली नसती. आता ठीक आहे, आता येते इलेक्शन ना, तुम्ही नागरिकांचं मत ऐकलंच, त्या पद्धतीने होणंच उद्रेकतो.